अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा रामशेठ ठाकूर स्वामी विकास मंडळ आणि महाविद्यालय नवीन यांच्या अटल करंडक हा राज्यस्तरीय ही राज्यस्तरीय स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे वर्षेच ह्या स्पर्धेचं हे बारावं वर्ष आहे या स्पर्धेमध्ये आपण जी प्रमुख अशी एकांकिका असते विजेती एकांका त्याला आपण एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक हा आपण देत असतो ह्या ही स्पर्धा ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चालत असते मग पुणे जळगाव कोल्हापूर रत्नागिरी नागपूर नाशिक अशा सर्व ठिकाणी यांच्या प्राथमिक फेरी घेतल्या जातात आणि त्यांची अंतिम फेरी ही पनवेलमध्ये मध्ये यावर्षी आपली वासुदेव बळवंत फटके नाट्यगृह या इथे होणार आहे या स्पर्धेसाठी माननीय डॉक्टर गिरीश ओक प्रतिमा कुलकर्णी आणि सुनील तावडे हे आ, सुप्रसिद्ध असे व्यक्तिमत्व हे आपल्याला लाभणार आहेत त्याचबरोबर प्राथमिक फेरीसाठी प्रमोद शेलारजी आणि राजा आत्रे हे आपल्याला लाभणार आहेत जे एक चांगल्या अशा एकांकिका की कोणावरती अन्याय होऊ नये आणि त्यांच्यामध्ये चांगली प्रतिभा आहे अशा एकांकांची निवड व्हावी यासाठी जे सजग असतील आणि त्याचबरोबर ही स्पर्धा mm. ते ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचावी ह्यासाठी माननीय सुप्रसिद्ध अभिनेते सुरज जोशी साहेब हे या स्पर्धेचे ब्रँड अम्बेसिडर म्हणून त्याने ते आमच्या स्पर्धेला इथे सहकार्य करत आहेत या स्पर्धेशी म्हणजे ही राज्यस्तरीय स्पर्धा ही दोन हजार चौदा पासून असेल परंतु जेव्हा ही जिल्हास्तरीय स्पर्धा होते रायगड जिल्हास्तरीय स्पर्धा होती तेव्हापासूनच माननीय जयंत वाडकर साहेब यांनी नेहमीच आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे या स्पर्धेचं स्वरूप हे कशा स्वरूपाचं असावं याकडे ज्यांनी नेहमीच लक्ष दिलेलं असे मान्य जयंत वाटकर साहेब यांचं सहकार्य या स्पर्धेला लाभतच आणि मान्य आमदार पच्छंदराव ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा होत असते यंदाचं वर्ष हे आमच्यासाठी विशेष असं वर्ष आहे कारण आमचे मार्गदर्शक आमचे आश्रय जाते माननीय माजी खासदार रामक्ष ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचा हा अमृत महोत्सवी वर्ष आहे पंच्याहत्तर वर्षानिमित्त म्हणून आम्ही बक्षीस समारंभ सुद्धा तो एक चांगला मोठ्या स्वरूपामध्ये व्हावा यासाठी हास्य जत्रेची टीम ही याई आ, आ, या इथे येणार आहे मग ते अरुण कदमजी असतील त्याचबरोबर राजपूतजी असतील चेतना भट मॅडम असतील आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हे श्रुती साहेब हे करणार आहेत हे सर्व प्रयत्न ही अटल करंडक आणि ही नाट्य चळवळ ही घराघरापर्यंत जावी लोकांपर्यंत जावी याच्यासाठीचा सा जो प्रेक्षकांचा जो आश्रय आहे तो राजाश्रय आहे हा वाढावा यासाठीचे हे प्रयत्न आहेत आणि त्यासाठीच या इथे आमची पूर्ण टीम ही जी इथे काम करते मग त्याच्यामध्ये आमचे कार्यवाह मान्य श्यामपुंडे साहेब असतील त्याचबरोबर आमचे अभिषेक पटवर्धन गणेश जगताप अमोल खेर चिन्मय समेळ आणि त्यांचं सर्व त्यांचे आणखीन इतर सहकारी वर्ग हे याच्यासाठी काम करत असतात मला विश्वास आहे की यंदाच वर्ष सुद्धा एवढंच यशस्वीपणाने हे ही स्पर्धा ही पार पडेल आणि त्याचा फायदा हा पनवेलची जी सांस्कृतिक चळवळ आहे ही मोठी होण्यामध्ये आणि त्याचा फायदा पनवेलमध्ये मध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होण्यामध्ये होईल असा मला विश्वास वाटतो की आ, मी परत म्हंटल तसं लक्ष वेधून घेण्यासाठी की मी एका शाळेत शिक्षक म्हणून पण काम करायचो आणि लहान मुलांना नाटक शिकवायचो तेव्हा मी शाळेतली सगळ्यात जी बदमाश मुलं होती त्यांना सांगायचो की ते स्वतःकडे लक्ष वेधून घेतात तर त्यांना काहीतरी त्यांच्या मनात काहीतरी सल असते हे असते तर हेच फक्त तुम्ही हा खोडकरपणा योग्य ठिकाणी केलात म्हणजे रंगभूमीवर केलात तर त्याचे अगदी विपरीत परिणाम त्याच्या विरुद्ध अप्रिसिएशन तुम्हाला मिळतं तर तुमच्यातला जो खुडकरपणा आहे तोही तितकाच महत्वाचा आहे किंवा तुमच्यात जे सगळं उलटून देण्याची एक हे असते की मला काही आवडत नाही माझा राग आहे तर ती राग खतखत ही अत्यंत सकारात्मक पद्धतीने कुठलीही कला असेल मग साधं तुम्ही एखादा ढोल ताशाच्या पथकामध्ये जाऊन तुम्ही ढोल ताशा वाजवलात ना तरी सुद्धा तुमच्यातली जी ऊर्जा आहे ती तिथे बाहेर जाऊ शकते एखादं वाद्य वाजवू शकता तसंच नाटक आहे मला असं वाटतं की कुठलीही एक कला जे पूर्वी सांगायचं एक काहीतरी तुम्हाला छंद असावा तर तसं म्हणून जरी तुम्ही नाटकाशी जोडले गेलात तरी सुद्धा तुम्हाला त्याचा अतिशय माणूस म्हणून निरोगी होण्यासाठी आणि सुदृढ होण्यासाठी मानसिकदृष्ट्या त्याचा फायदा होईल सुरजी मराठी आहे जी पाचच्या सात तारीख वगैरे निर्णायकेरी होणेवाली आहे प्रेक्षक जो हा आय मला सर्व पनवेलकरांना पनवेल मराठी प्रेक्षकांना हे आवाहन करायचंय की जसं मराठी रंगभूमीवर आज असलेल्या महत्वाच्या कलाकारांना बघण्यासाठी मजा घेण्यासाठी येता तसेच उद्याचे जे नवोदित कलाकार आहेत उद्याचे जे कदाचित स्टार्स असतील त्यांची जी पहिली ऊर्जा असते त्यांचं जे म्हणतात ना की पहिलं नाटक आपलं पहिला जो आविष्कार असतो तो तेवढाच महत्वाचा असतो तर तो तुम्हाला बघायचा असेल तर मी म्हणेन की पाच सहा सात तारखेला फडके नाट्यगृहात पनवेलला नक्की आमच्या अटल करंडकची अंतिम फेरी बघायला या आणि फक्त पनवेल शहरातलेच नाही तर महाराष्ट्र भरातून अतिशय चांगल्या सकस एकांकिका या परीक्षकांनी निवडलेल्या आहेत त्यामुळे सर्व तरुणाईचा आणि फक्त तरुणाईचाच नाही तर हौशी कलाकारांचा हा आविष्कार बघायला तुम्हाला मिळेल आणि गॉड गॉडलोज दहा वर्षानंतर त्यातला एखादा कलाकार किंवा स्टार झालेला याच जागेवर बसलेला असेल ब्रँड अम्बॅसेडर <laughs> पण तुमचे आशीर्वाद तुमचं प्रोत्साहन त्यांना मिळालं की त्याच्यासाठी फार मोठी गोष्ट असेल yes. म्हणून आनंद घ्यायला या थँक्यू